मित्रांनो, आज आपण एका गरीब मुलाची हृदयस्पर्शी गोष्ट बघणार आहोत. राघव हा एका गरीब कुटुंबातील छोटा मुलगा होता. त्याचे वडील रोजंदारी मजूर होते, तर आई घरकाम करत होती. घरात गरिबी होती, पण तरीही त्याचे आई वडील त्याला शिकवायचे स्वप्न पाहत होते. राघव शाळेत अतिशय हुशार होता. त्याला अभ्यासाची खूप आवड होती, पण अनेकदा पुस्तक आणि वह्या विकत घेण्यासाठी त्याच्याकडे पैसे नसायचे. तरीही तो कधीही हार मानत नव्हता. गावातल्या जुन्या ग्रंथालयात जाऊन तो पुस्तक वाचायचा आणि अभ्यास करायचा. दिवे नसल्यामुळे कधीकधी तो रस्त्याच्या दिव्याखाली बसूनही गृहपाठ पूर्ण करायचा. एके दिवशी शाळेत निबंध स्पर्धा जाहीर झाली. विषय होता माझे स्वप्न. राघवने त्याच्या हृदयातून आलेला निबंध लिहिला. त्याने लिहिलं की माझे स्वप्न आहे की मी मोठा डॉक्टर बनेन, जेणेकरून माझ्यासारख्या गरीब लोकांना मोफत उपचार मिळतील. शिक्षकांनी त्याचा निबंध वाचला आणि ते खूप प्रभावित झाले. शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्याला मदत करायचा निर्णय घेतला. त्यांनी गावातील दानशूर लोकांकडून मदतीची रक्कम उभी केली आणि राघवच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. आज राघव एक यशस्वी डॉक्टर झाला आहे. त्याने त्याच्या गावात मोफत दवाखाना सुरू केला आहे, जिथे गरीब लोकांना विनामूल्य उपचार मिळतील. त्याची जिद्द, मेहनत आणि शिक्षणावरचा विश्वास यामुळे त्याने स्वतःचे आणि त्याच्या कुटुंबाचे आयुष्य बदलले. या गोष्टीतून काय शिकायला मिळतं? स्वप्न मोठी असली तरी सत्यात उतरवण्यासाठी मेहनत, जिद्द आणि योग्य संधी मिळाली तर अशक्य असं काहीच नाही. Thank you.